भोपळा खायला बऱ्याच जणांना आवडत नाही किंवा कंटाळा करतात, पण आज आपण भोपळ्यापासून असा पोटभरीचा आणि पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत, जेणेकरून भोपळा न खाणारे सुद्धा आवडीने खातील. आता तुम्ही म्हणाल भोपळ्यापासून काय बनवणार असेल बरं, पण मी जसं जसं बनवत जाईल ना तसं तुम्हाला समजेल. तर नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग असा पटकन पौष्टिक नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक फ्रेश भोपळा घेतलाय, त्याला स्वच्छ धुवून असं मधून कापून घेतलंय. भोपळ्याला आता असं जाड किसणीने किसून घ्यायचंय, मी दाखवते अशा पद्धतीने. पूर्ण भोपळा आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे, म्हणजे चार जणांसाठी पोटभरीचा नाश्ता बनवून तयार होतो. तर हे बघा, सर्व भोपळा आपल्या इथे किसून झालेला आहे. आता भोपळा किसून झाला का त्यामध्ये खूप पाणी असतं, त्यामुळे ते काय करायचं आपल्याला पिळून घ्यायचं आहे. याला पूर्णपणे पिळून घ्यायचं आणि यातलं सर्व पाणी काढून टाकायचंय. मी दाखवते अशा पद्धतीने. पिळून झालं की हाताने मोकळं असं सुटसुटीत करून घ्यायचंय. आता हे किसलेल्या भोपळ्यावरती आपल्याला बरोबर एक वाटी गव्हाचं पीठ घालायचंय. त्यासोबत यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचंय. नंतर अर्ध्या वाटीपेक्षा अर्ध आपल्याला इथे तांदूळाचं पीठ घालायचंय. आता इथे सर्व पीठ मी टाकण्या अगोदर चाळून घेतलेले होते. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ पण घालू शकताय. आता आपल्याला यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कुटून घालायच्या. त्यासोबत यामध्ये दोन चमचे भरून आपल्याला बारीक कुटलेली हिरवी मिरची घालायची आहे. सोबतच अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी व जास्त करू शकता. नंतर पाव चमचा हळद, एक चमचा चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचेत आणि सोबत यामध्ये बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य एकत्र करून आपल्याला याचा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, जे आपल्या भोपळ्याचं पाणी असतं ना यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय. तुम्ही जसं जसं पीठ मळत जाल ना तसं तसं याला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. आता थोड्याच वेळात तुम्ही इथे बघू शकता आपलं इथे पीठ भिजून झालेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि याला सगळीकडनं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे ते चिपकणार नाही. आता तुमच्याकडे एखादा सुती रुमाल असेल ना त्याला ओलं करून घ्यायचंय आणि असं थोडंसं पाणी छिडकायचं त्यावरती, म्हणजे मग आपला रुमाल चांगला ओला झाला पाहिजे आणि काय होईल, आपलं पीठ खाली चिपकणार नाही. आता काय करायचं, यातला आपल्याला पिठाचा गोळा घेऊन असा गोल करायचा आणि रुमालावर ठेवायचा आणि मी दाखवते अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित थापून घ्यायचा आहे आणि असा गोल आकाराने सगळ्या बाजूने एकसारखं थापून घ्यायचा. असं गोल थापून झालं की यावरती काय करायचे, थोडेसे तीळ घालायचे आणि असं हाताने थोडंसं दाबून घ्यायचंय आणि नंतर यामध्ये असे आपल्याला सगळ्या बाजूने असे होल पाडायचे. असे होल पाडल्याने काय होतं, आपले थालीपीठ छान असे भाजले जातात. आता मी इथे अगोदरच मीडियम गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. आता त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि असं पसरवून घ्यायचं. नंतर आपण जे थालीपीठ थापून घेतलं होतं ना ते रुमालासह आपल्याला यावरती टाकायचंय आणि अलगद हाताने आपल्याला रुमाल असा काढून घ्यायचंय. आता लगेच आपल्याला यावर झाकण ठेवून मिनिटभरासाठी भाजू द्यायचंय आणि झाकण ठेवल्याने काय होतं, आपले थालीपीठ असे मधून चांगले शिजले जातात आणि लवकर भाजून तयार होतात. एक मिनिटभर भाजून झालं की लगेच आपल्याला याला पलटी करून घ्यायचं.
दुसऱ्याचं
साईडने देखील आपल्याला एक मिनिटभरासाठी मध्यम गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचंय.
एक
मिनिटभर भाजून झालं की परत याला पलटी करून परत एकदा भाजून घ्यायचंय.
आपल्या थालीपीठला रंग तर बघा काय मस्त आलाय ना, बघताच खावेसे वाटतायत. भोपळा बघून नाक तोंड मुरडणारे सुद्धा या थालीपीठला आवडीने खातील, इतका मस्त होतो हा चवीला. आता अशाच पद्धतीने बाकीचेही थालीपीठ बनवून घेऊयात. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक थालीपीठ थापायच्या अगोदर रुमाल धुवून घ्या, म्हणजे तुमचे थालीपीठ रुमालला चिपकणार नाही. इथे आपले सर्व थालीपीठ बनवून तयार झालेत. तर मस्त आपला इथे पोटभरीचा आणि पौष्टिक भोपळ्याच्या थालीपीठाचा नाश्ता बनवून तयार झालाय. हे थालीपीठ चवीला इतके भारी लागतायत ना की तुम्ही भाजणीच्या थालीपीठला सुद्धा विसरून जाल. हे थालीपीठ तुम्ही दही सोबत, टोमॅटो केचप सोबत किंवा कोणत्याही चटणी सोबत खाऊ शकताय. तर तुम्हाला माझी आजची भोपळ्याची थालीपीठाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.